नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी अकील खान यांची रिपोर्ट. आज दिनांक 2 नोव्हेंबर 2025 रोजी खामगाव येथे टायगर ग्रुपचा सामाजिक उपक्रम समाजसेवेचा वाघी स्वर गर्जला. सामाजिक कार्य, पर्यावरण संवर्धन आणि मानवी मूल्यांची जपणूक हीच खरी ओळख, असे सांगत टायगर ग्रुपने आपल्या संस्थापक व राष्ट्रीय अध्यक्ष माननीय पैलवान तानाजी भाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त एक भव्य सामाजिक उपक्रम राबवून संपूर्ण जिल्ह्यात समाजसेवेची नवी दिशा निर्माण केली आहे. या उपक्रमाचे नेतृत्व खामगाव उपजिल्हा अध्यक्ष पैलवान पियुष भाऊ चव्हाण यांनी जोशपूर्ण पद्धतीने केले. त्यांच्या मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी विविध गावांमध्ये पर्यावरण आणि मानवी सेवा या दोन्हींचा संगम साधला. पर्यावरण रक्षण आणि जनसेवा टायगर स्टाईलमध्ये. टायगर ग्रुप जनसंपर्क कार्यालयात वृक्षारोपण व रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. शेकडो युवकांनी उत्साहाने रक्तदान करून "रक्तदान म्हणजे जीवनदान" या संदेशाला मूर्त स्वरूप दिले. शिबिरानंतर उपस्थितांना फळे व बिस्किट वाटप करून सेवाभावाचा गोडवा वाटण्यात आला. त्यानंतर उमरा भिसे, विहीगाव, घाटपुरी गौरक्षण, अलमपूर, अत्रस, जनुना, नांदुरा व जवळा बु या गावांमध्ये टायगर ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी वृक्षारोपणाचा उपक्रम राबवला. घाटपुरी गौरक्षण येथे जनावरांसाठी चारा वाटप करून पर्यावरणासोबत पशुप्रेमाचाही संदेश देण्यात आला. सामाजिक कार्य म्हणजेच टायगर ग्रुपची खरी ओळख. पैलवान पियुष भाऊ चव्हाण. प्रत्येक टायगर सदस्याने आपल्या समाजासाठी काहीतरी चांगले करण्याचा संकल्प केला आहे. वृक्ष लावणे, रक्तदान करणे, चारा वाटप करणे ही सर्व कामे म्हणजे मानवितेची खरी सेवा, असे मत टायगर ग्रुपचे खामगाव उपजिल्हा अध्यक्ष पैलवान पियुष भाऊ चव्हाण यांनी व्यक्त केले. या सर्व उपक्रमांच्या यशामागे टायगर ग्रुपचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक यांचा मोठा सहभाग राहिला. टायगर ग्रुपने पुन्हा एकदा दाखवून दिले की समाजसेवा हेच त्यांचे खरे बळ आहे आणि जनहितासाठी गर्जणारा प्रत्येक सदस्य हा समाजाचा खरा वाघ आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय टायगर. आमचे टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त टायगर ग्रुप उपजिल्हा खामगाव यांच्या वतीने विविध ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
घाटपुरी येथे गौशाळेमध्ये चारा वाटप करण्यात आला, तसेच वृक्षारोपणसुद्धा करण्यात आलं. सामान्य रुग्णालय खामगाव येथे रुग्णांना फळ बिस्किट वाटप करण्यात आले, तसेच वृक्षारोपण करण्यात आले. टायगर ग्रुप जनसंपर्क कार्यालय खामगाव या ठिकाणी सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले. उमरा भिसे या ठिकाणी सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले. अंत्रज या ठिकाणी सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले. जवळा या ठिकाणी सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले. तसेच शेगाव मतिमंद शाळेमध्ये सुद्धा वृक्षारोपण आणि तिथल्या मुलांना खाऊ वाटप करण्यात आले. खामगाव जिल्हा परिषद शाळेमध्ये सुद्धा वृक्षारोपण करण्यात आले. अशा प्रकारे आम्ही आदरणीय तानाजीभाऊ जाधव यांचा वाढदिवस साजरा करून कार्यक्रम संपन्न केलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय टायगर.